लोकसभा निवडणुका संपल्यानंतर विधानसभेच्या आधी नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागण्याचे सुतोवाच आज येवला दौऱ्यावर आलेले छगन भुजबळ यांनी केलंय. संपर्क कार्यालयात राष्ट्रवादीचे काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्याप्रसंगी त्यांनी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असल्याचे संकेत देऊन कार्यकर्त्यांनी तयारीला लागण्याचे आदेश दिले. तर लोकसभा निवडणुकीत स्वतः मी उभा आहे असं समजून कार्यकर्त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मतभेद बाजूला सारून जोमाने कामाला लागावे असेही कार्यकर्त्यांना सांगितलंय.
आहे माझं म्हणणं, कारण ह्या निवडणुका झाल्यानंतर ह्या नगरपालिका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुकासुद्धा लागण्याची शक्यता आहे. कारण त्यातले काय जे आहेत 2-4 पॉईंट आहे ते क्लिअर झाले का ताबडतोब नोटीस निघाली, नोटिफिकेशन, का 15 दिवसात निवडणुका. त्याच्यामुळे ह्या निवडणुकांचा वर्षभर आता जो आहे सीझन सुरू आहे. त्याच्यामुळे आता सगळ्यांनी जे आहे ह्या आपापले गण, आपापले गट, आपापली नगरपालिका, महानगरपालिका, विधानसभा ह्या सगळ्याकडे जे आहे अतिशय बारकाईनं लक्ष देणं, काम करणं गरजेचं आहे. आणि मग बूथ कमिट्यापासून तर लोकांशी संपर्क हा सगळा आताच तुम्ही सुरू करायला पाहिजे, जो आपल्याला या वेगवेगळ्या सर्व निवडणुकांमध्ये उपयोगी पडणार आहे.
Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, येवला.